नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत dodkyachi bhaji. तर मी इथे कवळी दोडके घेतलेले आणि ते तुम्ही बघू शकताय, इथे अगदी कवळी दोडक्याचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि इथे मी एक पाव दोडक्याचा वापर केलेला आहे. तर जो हा व्हिडिओ तो माझ्याकडून डिलीट झालेला आहे, तर मी इथे फोटोवरती तुम्हाला माहिती सांगते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण मी पुढे काही व्हिडिओ टाकलेले, फक्त मी कट कसा करायचा तो व्हिडिओ इथे राहिलेला होता. तर हे बघा, मी ते छानपैकी इथे वरती जे शिरे असतात आपल्या दोडक्याचे ते काढून घेतलेले आहे आणि छानपैकी इथे मी त्याला बारीक कट करून घेतले. बारीक कट केल्यानंतर मी इथे दोडका, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर आणि लसण हे छानपैकी ते बारीक कट करून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी एक वाटी हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये लावून घेतली होती. आणि हे बाकीचं आपली डाळ शिजेपर्यंत मी ते सर्व कट करून घेतलेलं होतं.
तयारी करेपर्यंत आपली इथे डाळ शिजून तयार झालेली आहे आणि ही डाळ आपल्याला अर्ध कच्ची शिजवून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, आता राहिलेली जी डाळ आहे आपली अजून भाजीमध्ये शिजून तयार होते. तर मी ते गॅस ऑन करून घेते आणि इथे आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल घालून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 चमच तेल टाकून घेते. तर शक्यतो इथे आपण कमी तेलाचा वापर करणार की खूप जास्त तेल नको. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, खूप जास्त तेल नको शरीरासाठी. तर बऱ्याच जणांना तेल आवडतं, त्याच्यामुळे ते आपल्या आवडीनुसार इथे तेल घालायचे. इथे तेल गरम झाल्यानंतर इथे आपण मोहरी टाकून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण मोहरी आणि लगेच मी ते जिरे घालून घेणार आणि लसूण आल्याची पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा इथे आपल्याला लगेच टाकून घ्यायचं आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला की लगेच आपण त्यामध्ये टमाटर टाकून घेणार आहोत. इथे टमाटर छानपैकी आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा गुलाबी झालेला आहे, इथे आपण आता टमाटर टाकून घेणार आहोत आणि हे टमाटर इथे छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण भाजी छान लागते त्याच्यामुळे तुम्ही टाकून घेणार आहे. इथे आपलं टमाटर शिजून तयार झाले. इथे मी टाकणार गरम मसाला. अगदी कमी गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. 1 चम्मच तिखट, हळद आणि इथे परत मी तर्रीसाठी टाकणार आहे कश्मीरी तिखट. आता याला आपण परत इथे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला आपला हा मसाला छानपैकी ते शिजून घ्यायचा आहे. हा मसाला इथे आपला छानपैकी जर शिजला ना तर भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. त्याच्यामुळे इथे आपल्याला घाई करायची नाही. हा मसाला इथे छानपैकी ते शिजून घ्यायचा आहे आपल्याला.
तर इथे आपल्या मसाल्याने छानपैकी ते तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आपण कोथिंबीर आणि दोडका. तर इथे मी आता सर्व दोडका टाकून घेते आणि हा दोडका आपण ते शिजून घेणार आहोत, कारण आपली डाळ पण बरेचपैकी शिजून तयार झालेली. इथं तेलामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये याला छानपैकी ते शिजून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. आता याला मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाले आपल्या दोडक्याला लागेल असे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार चवीनुसार मीठ. इथे आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी याला मिक्स करून घेते आणि हलकंसं 2 मिनिटासाठी इथे आपण ही bhaji शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत डाळ. तर तुम्ही बघू शकता पाणी पण गरम आहे आणि आपली डाळ पण छानपैकी ते शिजलेली आहे. तर राहिलेली डाळ आणि दोडका आपला याच्यामध्ये शिजून तयार होतो. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला जर पाणी लागेल असेल तर इथे आपण गरम पाणीच घालून घ्यायचे, कारण गरम पाण्यामुळे टेस्ट छान येते. तर थंड पाणी घालायचं नाही आपल्याला. तर इथे मी आता छानपैकी bhaji शिजवून घेते. याच्यावरती मी आता झाकण ठेवते आणि छानपैकी आपल्याला इथे उकळी घ्यायची, ही bhaji शिजवून घ्यायची. तर अगदी 3 मिनिटात आपली bhaji ती शिजून तयार होणार आहे. आपल्या भाजीला झालेले 5 मिनिटं. तर इथे आपली bhaji शिजून तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पण झालेली आणि शिजून पण तयार. तर ही bhaji आता तुम्ही डब्यासाठी रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसते. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता मी डबा पॅक करून घेणार आहे आणि bhaji डब्यामध्ये. तर इथे झालेली आपल्या भाजीला 5 मिनटं. आता तुम्ही बघू शकता इथे आपली bhaji घट्ट पण झालेली आणि आपल्याला ज्या प्रमाणात हवी होती, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, तर त्या प्रमाणात इथे bhaji छानपैकी तयार झालेली आणि या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर तुम्ही आता ही bhaji डब्यासाठी, मुलांसाठी, मिस्टरांसाठी देऊ शकता. तर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेलला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.